शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिल महिन्यात टोमॅटो पिकाची लागवड करायची तर योग्य व्हिडिओ पाहतात, शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जय शिवराय, जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं कार्तिक ॲग्रोटेक या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या टायमाला शेतकऱ्याच्या शेतामधलं गहू, हरभरा आणि कांदा या पिकांची काढणी झालेली आहे, हार्वेस्टिंग झालेली आहे आणि शेत ही शेत हे मोकळं झालेलं आहे झाली आहे. मग आता आपल्याला ह्या उन्हाळ्यात टोमॅटो पिकाची लागवड करायची, तर ह्या टोमॅटो पिकाची लागवड करतेवेळी पहिलं म्हणजे रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन मिळवून देणाऱ्या रोपांच्या रोपांची निवड करणं गरजेचं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण टोटल टॉप पाच टोमॅटोच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या ज्या व्हरायटी आहेत त्यांची आज आपण माहिती पाहतोय. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं आपल्याला टोमॅटो पिकाची लागवड करायची असेल तर आपल्याला टोमॅटोचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन अपेक्षित असतं, त्यासाठी आपल्याला रोपांची निवड करायची. आता मी तुम्हाला व्हरायटी सांगतो, पण त्याआधी रोपांची माहिती पाहून घ्या. रोपं ही निरोगी रोपं ही निरोगी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या रोपं ज्यावेळेस नर्सरीमध्ये आपण आणायला जाऊ त्यावेळेस रोपाची काडी कडक मजबूतपणा जास्त पाहिजे, त्यावर कोणत्याही प्रकारचा थ्रिप्स, मावा, तुडतुडे असता कामा नये अशी रोपे आपल्याला निवडायची आहेत. आणि रोपांचं वय हे साधारणपणे पंचवीस ते तीस दिवसांच्या दरम्यानचं रोप आपल्याला निवडायचं आहे. आता टोमॅटो रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या त्या पहा. पहिली म्हणजे सिजेंटा कंपनीची कंपनीची बासष्ट बेचाळीस या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो.
रोपांची निवड करू शकतो. दुसरी आहे अन्सल, या व्हरायटीची आपण या व्हरायटीची देखील आपण लागवड करू शकतो, रोपाची निवड करू शकतो. तिसरी आहे अथर्व, या देखील वा व्हरायटीची आपण लागवड करू शकतो, रोपाची निवड करू शकतो. आणि चौथी म्हणजे महिको कंपनीची पाचशे पंच्याहत्तर, ही मार्क सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ घालणारी व्हरायटी आहे आणि या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो, रोपाची निवड करू शकतो. दुस आणि शेवटची पाचवी व्हरायटी सिजेंटा कंपनीची दहा सत्तावन्न. अजून तुम्हाला सांगायच्या झाल्या तर सव्वा असेल, भाऊ असेल, तेवीस त्र्याऐंशी असेल, यांसारख्या जबरदस्त उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या आपण निवडू निवडायच्या. पण रोप घेतेवेळी काळजी कशी कशा पद्धतीने पद्धतीनं घ्यायची? एकरी कमीत कमी आपल्याला बावीसशे कॅरेट किंवा पाच हजार कॅरेटपर्यंत उत्पादन देणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत त्यांची देखील आपल्याला निवड करणं तितकंच गरजेचं असतं, महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, मार्च एप्रिल महिन्यात टोमॅटो पिकाची लागवड करत असताना कोणत्या व्हरायट्यांची निवड व्हरायट्यांची कोणकोणत्या व्हरायट्यांची वाणांची निवड करावी, तर हे होती आजची आपली माहिती. तर शेतकरी मित्रांनो, हे माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.